आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा जो मुद्दा आहे स्पर्धा परीक्षेसाठी, MPSCसाठी किंवा UPSCसाठी, याची अत्यंत नव्याने सोशल मीडियांमध्ये, माध्यमांमध्ये किंवा बुद्धिवंतांमध्ये जी चर्चा सुरू आहे तो अधिकार म्हणजे राईट टू फॉरगॉटन किंवा ज्याला विसरण्याचा अधिकार असं म्हणता येईल. हा जो अत्यंत महत्त्वाचा अधिकार आहे विसरण्याचा अधिकार, तर हा विसरण्याचा अधिकार म्हणजे नेमकं काय? राईट टू बी फॉरगॉटन किंवा ज्याला विसरण्याचा अधिकार असं म्हणतात, हा अधिकार म्हणजे तुमच्या प्रतिष्ठेला धक्का पोचवणारी, म्हणजे तुमची प्रतिमा हनन करणारी एखादी अप्रिय अशी माहिती जर इंटरनेटवर उपलब्ध असेल की ज्या माहितीमुळे तुमची वैयक्तिक बदनामी होते किंवा तुमच्या चारित्र्यावर डाग लागतो किंवा तुमच्या प्रतिष्ठेला बाधा पोचतो, अशी जी अप्रिय माहिती आहे ही डिलीट करण्यासंदर्भात, म्हणजे इंटरनेटवर जी माहिती उपलब्ध आहे या माहितीमुळे तुमची बदनामी होते किंवा तुमची मानहानी होते, अशी सार्वजनिक झालेली म्हणजे प्रसिद्ध झालेली माहिती डिलीट करण्याचा जो अधिकार आहे तो डिलीट करण्याच्या अधिकाराला राईट टू बी फॉरगॉटन असं म्हणतात. आता हा जो राईट टू बी फॉरगॉटन नावाचा जो अधिकार आहे या अधिकाराचा जन्म युरोपियन देशांमध्ये झालेला आहे आणि युरोपियन देशांमध्ये या संदर्भातले अनेक कायदे जे आहेत ते कायदे अस्तित्वात आलेले दिसून येतात. सर्वप्रथम आपण राईट टू बी फॉरगॉटन नावाचा हा जो अधिकार आहे या अधिकाराचा नेमका उदय केव्हा झाला, त्याचा इतिहास जो आहे तो इतिहास आपण जाणून घेणार आहोत. राईट टू बी फॉरगॉटन हा जो अधिकार आहे या अधिकाराचा जन्म झाला 2014मध्ये. या 2014मध्ये या अधिकाराच्या जन्म होण्याला अत्यंत महत्त्वाची जी केस आहे त्या केसचं नाव आहे गुगल स्पेन केस नावाची केस आहे. ही केस ज्या व्यक्तीने दाखल केली होती ते मारिओ कोस्टेजो गोंझालेज नावाच्या एका वकिलाने दाखल केली होती. आणि ही केस कुठे दाखल केली होती ते युरोपियन कोर्ट ऑफ जस्टिस म्हणजे युरोपियन कोर्ट ऑफ न्यायालय नावाच्या कोर्टामध्ये त्यांनी ही केस दाखल केली होती. तर ही नेमकी गुगल स्पेन केस काय होती, तर हा जो मारिओ नावाचा जो गृहस्थ आहे हा मारिओ नावाचा गृहस्थाने कर्ज झाल्यामुळे स्वतःला दिवाळखोर म्हणजे त्यांच्यावर प्रमाणापेक्षा जास्त कर्ज झाल्यामुळे बँकेने त्यांना दिवाळखोर घोषित केले होते. परंतु काही काळानंतर त्यांनी कर्ज फेडलं बँकेचं कर्ज फेडल्यामुळे आपोआपच त्यांची दिवाळखोरी जी आहे ती दिवाळखोरी ही समाप्त झाली होती, कारण कर्ज असल्यामुळे त्यांना बँकेने दिवाळखोर घोषित केलं होतं. पण कर्ज फिटल्यामुळे ते दिवाळखोर जे आहेत ती दिवाळखोरी रद्द झाली होती. परंतु त्या संदर्भात इंटरनेटवर काही बातम्या, त्यांना जे दिवाळखोर डिक्लेअर केलं होतं बँकेने, त्या संदर्भातल्या ज्या बातम्या आहेत त्या बातम्या इंटरनेटवर, सोशल मीडियावर उपलब्ध होत्या. म्हणून या व्यक्तीने युरोपियन कोर्ट ऑफ जस्टिस याच्यामध्ये खटला दाखल केला की माझं वैयक्तिक चारित्र्य किंवा बदनामी करणाऱ्या ज्या बातम्यांची लिंक ही गुगलकडे आहे, म्हणजे गुगलच्या सर्च इंजिनमध्ये आहे आणि ही सर्च केल्यानंतर लोक वाचतात, त्याच्यामुळे माझ्या चारित्र्याबद्दल लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण होतात आणि माझी बदनामी होतो. म्हणून माझी बदनामी करणाऱ्या ज्या बातम्या आहेत त्या बातम्यांची लिंक जी आहे ती लिंक गुगलने हटवावी अशी कोर्टाकडे मागणी केली आणि युरोपियन कोर्टाने संबंधित व्यक्तीचं म्हणणं मान्य करून गुगलच्या विरोधात निकाल देऊन इंटरनेटवर जी माहिती आहे ती माहिती ताबडतोब हटवण्याचे आदेश जे आहे ते आदेश दिले. आणि या संदर्भात 2018मध्ये युरोपियन युनियनने जनरल डेटा प्रोटेक्शन रेग्युलेशन नावाचा एक जो कायदा केलेला आहे त्या कायद्याच्या कलम 17मध्ये विसरण्याचा जो अधिकार आहे या विसरण्याच्या अधिकाराची तरतूद जी आहे ती तरतूद केलेली दिसून येते. आता हा युरोपमध्ये जो विसरण्याचा अधिकार आहे या विसरण्याच्या अधिकाराचे इम्पॅक्ट भारतावर देखील पडलेले दिसून येतात. मग भारतामध्ये या संदर्भात कायदेशीर काय तरतुदी आहे, तर या संदर्भात माहिती तंत्रज्ञान कायदा 2021 जो आहे या माहिती तंत्रज्ञान कायदा 2021 नुसार एखाद्या व्यक्तीच्या प्रतिष्ठेला बाधा आणणारी वैयक्तिक माहिती जर इंटरनेटवर उपलब्ध असेल आणि त्या व्यक्तीने ती माहिती काढून टाकण्याची जर मागणी केलेली असेल तर त्याला तो अधिकार जो आहे तो अधिकार हा कायद्याने बहाल जो आहे तो बहाल केलेला आहे. म्हणजे 2021चा जो माहिती तंत्रज्ञान कायदा आहे या कायद्याचा उपयोग करून आपण विसरण्याचा अधिकार जो आहे तो विसरण्याचा अधिकार वापरू शकतात. तसंच माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने जो वैयक्तिक डेटा संरक्षण विधेयक की जे अजून कायद्यामध्ये त्याचं रूपांतर झालेलं नाही परंतु लोकसभेमध्ये हे विधेयक मांडलं होतं, तर या विधेयकाच्या 5व्या भागातील 20वं जे कलम आहे या 20व्या कलमामध्ये देखील विसरण्याचा अधिकार किंवा राईट टू बी फॉरगॉटन नावाचा जो अधिकार आहे या राईट टू बी फॉरगॉटन नावाचा अधिकार जो आहे त्या अधिकाराचा उल्लेख जो आहे तो उल्लेख केलेला दिसतो.
आता राईट टू बी Forgotten किंवा विसरण्याचा जो अधिकार आहे या संदर्भातले वेगवेगळे खटले भारतीय न्यायालयामध्ये दाखल झालेले दिसतात आणि या खटल्याच्या संदर्भात न्यायालयाची भूमिका काय आहे त्याची देखील चर्चा आपल्याला करायची आहे. भारतामध्ये डॉक्टर ईश्वर प्रसाद गिल्डा विरुद्ध भारतीय संघराज्य आणि इतर हा जो खटला आहे या खटल्याच्या अंतर्गत डॉक्टर ईश्वर पवार प्रताप गिल्डा नावाचे जे डॉक्टर आहेत या डॉक्टरांवर भारतीय दंडसंहिता कलम 304 अंतर्गत निष्काळजीपणे इलाज केल्यामुळे रुग्णाचा मृत्यू झाला असा गुन्हा दाखल केला होता. कारण त्यांच्या दवाखान्यामध्ये रुग्ण गिरधर वर्मा नावाचा रुग्ण जो आहे तो गिरधर वर्मा नावाच्या रुग्णाचं निधन झालं होतं आणि या गिरधर वर्मा नावाचा जो रुग्ण आहे त्याचं जे निधन झालं ते या डॉक्टर ईश्वर प्रसाद गिल्डा जे आहेत यांच्या निष्काळजीपणामुळे झालं असा आरोप त्यांच्यावर लावला गेला. तशी केस दाखल केली गेली. या केसमध्ये डॉक्टरांना अटक झाली, परंतु त्यांच्यावर जे आरोप लादले गेले होते त्या संदर्भात कोणताही वैध असा पुरावा कोर्टाला न आढळून आल्यामुळे 4 ऑगस्ट 2009 रोजी हे जे डॉक्टर आहेत या डॉक्टरांना न्यायालयाने निर्दोष मुक्त जे आहे ते निर्दोष मुक्त केलं होतं. आणि या निर्दोष मुक्त झाल्यानंतर डॉक्टरांनी आपल्या प्रतिष्ठेला धोका करणाऱ्या किंवा आपल्या प्रतिमेचे हनन करणाऱ्या या संदर्भात ज्या बातम्या इंटरनेटमध्ये होत्या किंवा सोशल मीडियावर होत्या, कारण हा खटला जेव्हा सुरू होता तर या खटल्या संदर्भातल्या अनेक बातम्या इंटरनेटवर आणि सोशल मीडियावर आलेल्या होत्या. तर या बातम्या इंटरनेटवर आणि सोशल मीडियावर असल्यामुळे त्या काढून टाकण्याचे आदेश न्यायालयाने जारी करावे अशी मागणी जी आहे ती मागणी केलेली होती. तर विसरण्याच्या अधिकारासंदर्भात हा भारतामधला पहिला खटला मानला जातो. नंतरच्या काळामध्ये या संदर्भात दुसरा खटला जो आहे के.एस. पुट्टास्वामी विरुद्ध भारतीय संघराज्य नावाचा जो खटला आहे या खटल्याचा निकाल देताना विसरण्याचा जो अधिकार आहे तो विसरण्याचा अधिकार भारतीय राज्यघटनेच्या कलम 21 अंतर्गत जो गोपनीयतेचा अधिकार आहे या गोपनीयतेच्या अधिकाराखाली येत असल्याचे न्यायालयाने जे आहे ते न्यायालयाने मान्य केले आहे. कारण भारतीय राज्यघटनेमध्ये या अधिकाराचा स्पष्टपणे उल्लेख नसल्याकारणाने न्यायालयाने असं सांगितलं की कलम 21 मध्ये जो जीविताचा अधिकार आहे या जीविताच्या अधिकाराच्या अंतर्गत जो गोपनीयतेचा अधिकार आहे या गोपनीयतेच्या अधिकाराच्या अंतर्गत हा विसरण्याचा जो अधिकार आहे तो विसरण्याचा अधिकार येतो असं न्यायालयाने मान्य केलं आहे. त्या संदर्भात 9 न्यायाधीशांचं जे खंडपीठ आहे त्या खंडपीठाने युरोपियन युनियन अधिनियम 2016 याचा संदर्भ दिला आहे. कारण या अधिनियमाने विसरण्याचा अधिकार जो आहे तो विसरण्याचा अधिकार हा वैयक्तिक अधिकार असल्याचं मान्य केलेलं आहे. कारण एखाद्या व्यक्तीची जर वैयक्तिक इच्छा नसेल तर त्या व्यक्ती संदर्भातली वैयक्तिक माहिती सिस्टीममधून काढून टाकण्याचा जो अधिकार असतो त्या अधिकाराला विसरण्याचा अधिकार किंवा राईट टू बी Forgotten असं युरोपियन युनियन अधिनियमाच्या कायद्यामध्ये उल्लेख केलेला आहे. आणि तो संदर्भ लक्षात घेऊन न्यायालयाने गुगलला तशा प्रकारचा आदेश जो आहे तो आदेश दिलेला आहे. त्या संदर्भातला पुढचा खटला आहे जोरावर सिंग मुंडी विरुद्ध भारत संघराज्य. हा जो खटला आहे तो भारतामध्ये एक अमेरिकन नागरिक होते जोरावर सिंग यांच्यावर खटला दाखल केला होता. त्यांनी हा खटला दिल्ली उच्च न्यायालयामध्ये दाखल केला होता. कारण त्यांचे म्हणणं असं होतं की त्यांच्या विरोधात नार्कोटिक्स ड्रग्ज सायंटिफिक सबस्टेशन कायदा जो आहे, म्हणजे ड्रग्ज बाळगल्या संदर्भातला जो कायदा आहे त्या कायद्याने त्यांना अटक केली होती. परंतु प्रत्यक्ष कोर्टामध्ये हा जो खटला चालला या खटल्यामध्ये ते निर्दोष सुटले. म्हणजे त्यांच्याकडे ड्रग्ज होता किंवा ते ड्रग्जचा व्यापार वगैरे करत होते असे जे पोलिसांनी आरोप लावले होते हे कोणतेही आरोप सिद्ध झाले नाहीत. न्यायालयाने त्या व्यक्तीची निर्दोष अशी मुक्तता जी आहे ती मुक्तता केलेली होती. परंतु हा खटल्याची ज्यावेळी सुनावणी सुरू होती या सुनावणी संदर्भातल्या वेगवेगळ्या बातम्या ज्या आहेत त्या गुगलवर किंवा सर्च इंजिनवर उपलब्ध होत्या. म्हणून त्या व्यक्तीचं म्हणणं असं होतं की या बातम्यांमुळे त्यांच्या प्रतिष्ठेला हानी पोचलेली आहे किंवा त्यांना नोकरी देखील मिळू शकली नाही. कारण ज्या ज्या ठिकाणी त्यांनी ॲप्लिकेशन केलं त्या त्या ठिकाणी त्यांनी जेव्हा त्या व्यक्तीबद्दल जर सर्च केलं तेव्हा त्यांना दिसून आलं की या व्यक्तीबद्दल ड्रग्ज बाळगल्याचा गुन्हा जो आहे त्या गुन्ह्यामध्ये यांचा सहभाग होता. म्हणून या ज्या गुगल्सवर ज्या बातम्या आहेत त्या बातम्यांमुळे नोकरी मिळू शकली नाही आणि वैयक्तिक नुकसान झालं. म्हणून गुगलला आदेश देण्यात यावं आणि सर्च इंजिनमध्ये ज्या तत्कालीन काळातल्या ज्या बातम्या आहेत त्या बातम्या काढण्यात याव्या अशी मागणी जी आहे ती मागणी ही केलेली आहे. तर भारतामध्ये न्यायालयांनी जे निर्णय दिलेले आहेत त्या निर्णयामध्ये थोडक्यामध्ये असा सारांश सांगता येईल की चुकीची माहिती की ज्या माहितीद्वारे कोणतंही कायदेशीर हित साध्य होत नसेल तर अशी माहिती सिस्टीममधून काढून टाकण्याचा जो अधिकार आहे त्या अधिकाराला विसरण्याचा अधिकार किंवा राईट टू बी Forgotten असं न्यायालयाने म्हटलेलं आहे. म्हणजे जी माहिती कायदेशीर दृष्ट्या फारशी उपयुक्त नाही किंवा ज्या माहितीमुळे एखाद्या व्यक्तीचं वैयक्तिक चारित्र्य हनन होत असेल किंवा वैयक्तिक नुकसान होत असेल तर अशा प्रकारची माहिती सिस्टीममधून काढून टाकण्याचा अधिकार आहे. कारण विसरण्याचा जो अधिकार आहे या अधिकाराच्या माध्यमातून वैयक्तिक जी माहिती आहे ती नियंत्रित करण्याचा किंवा मर्यादित करण्याचा अधिकार जो आहे तो मर्यादित करण्याचा अधिकार व्यक्तीला प्राप्त झालेला आहे. म्हणून विसरण्याचा अधिकार हा अत्यंत महत्त्वाचा अधिकार आहे. या अधिकाराच्या माध्यमातून आपल्या प्रतिष्ठेला बाधा आणणारी माहिती जी आहे ती माहिती डिलीट करण्याचा किंवा ती माहिती वगळण्याचा अधिकार आपल्याला प्राप्त होतो. तर या पद्धतीने स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून जो अत्यंत महत्त्वाचा किंवा नव्याने विकसित झालेला जो विसरण्याचा अधिकार आहे या संदर्भात सविस्तर चर्चा जी आहे ती सविस्तर चर्चा आपण केलेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, शेअर करावा, माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल.